मी राहतो इकडे डोंगरपाड्यामध्ये राहतो आणि आज मला सुट्टी होती, मी आलो आज आयफोन बघायला. मला iPhone 16 pro max हा पहिल्यापासून, जेव्हापासून मी त्याचे स्पेसिफिकेशन्स आणि मला कळून चुकलेले की काय काय त्यामध्ये अपडेट्स आलेले आहेत, तर मी खूप आतुरताने असं वाट बघत होतो की कधी हा लॉन्च होईल आणि कधी मी इन हँड फील घेऊ शकेल कसा आहे फोन तो काय. आणि आज मला इकडे विवा कॉलेजच्या इकडे इनोमध्ये, विवा कॉलेज, ओल्ड विवा कॉलेजच्या समोर इनो शॉप आहे, जिकडे फक्त आयफोन्स आणि ॲपल प्रोडक्ट्स मिळतात. तर तिकडे मी आलो आहे आणि जस्ट मी आता 16 pro max बघितलेला. खूप खूप सुंदर फोन असा काढलेला आहे आयफोन ॲपलनी. त्यामध्ये सगळ्यात मेजर अपडेट म्हणजे आणि अपग्रेड त्यांनी केलेले आहे ते कॅमेरामध्ये आणि डिस्प्लेमध्ये आणि बॅटरी लाईफमध्ये. बॅटरी लाईफ ही अगोदरच्या आयफोन्सपेक्षा खूप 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 ॲडव्हान्स आहे. अगोदरच्या, मी स्वतः एक iPhone 12 pro max user आहे. 12 प्रो मॅक्समध्येच मला खूप इनसफिशियंट बॅटरी भेटायची अख्ख्या पूर्ण डेची, तरी पण 3600 somewhere around mAh होती आणि आता या आयफोनमध्ये 4600 mAh battery आहे. सो बॅटरीमध्ये तर खूप मोठा अपग्रेड माझ्यासाठी असेल. अगेन कॅमेरामध्ये मी अगोदर जो आयफोन वापरत होता 12 pro max, त्यामध्ये फक्त 12 मेगापिक्सल होता आणि 12 मेगापिक्सलमध्ये पण खूप चांगल्या क्लॅरिटीमध्ये फोटो द्यायचे अँड आता अपग्रेड जो आहे तो 48 मेगापिक्सलचा आहे. सो तो एक मोठा अपग्रेड आहे माझ्यासाठी. ते नाही होतं, टाईप सी त्यांनी चार्जिंगची आता सुविधा देतात. त्याचबरोबर डिस्प्ले साईज पण मोठी झालेली आहे, बेझल्स पण अजून बारीक झालेले आहेत. सो खूप मला तर मजा येणार आहे मोबाईल वापरायला. मी तर लवकरात लवकरच परचेस करणार आहे आता हा फोन.
माझं नाव मिलिंद आहे. मी इथे विरारमध्येच राहतो. मी काल बुकिंग करून गेलो आहे फोनची. आज सकाळपासून बघतोय गर्दी आहे. बेसिकली इकडे करण्याचा उद्देश असा की इकडचं सर्व्हिस चांगली आहे आणि मला ज्यांनी सांगितलं त्यांनी ताबडतोब अवेलेबल करून दिला आणि आता घेतोय मी, बघतोय सेटअप चाललं आहे. ते त्याची पण बरीच हेल्प करतोय. ते माझं वॉच पण ते सेटअप करून देत आहेत, माझा फोन पण सेटअप करून देत आहेत. त्यामुळे I am very satisfied with the service. सर्व्हिसचा प्रश्नच नाही, चांगली आहे. मी वसईचं एक स्टोअर सोडून इकडे आलो. ओके, एक तर कारण मी विरारमध्ये राहतो पहिली गोष्ट, आणि दुसरी इकडची सर्व्हिस क्विक होती, फास्ट होती. People were really interested in helping out. तिथे वसईमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता त्यांना, हा या जा असं होतं. ओके, त्यामुळे I am very happy with the service. आणि या इकडनं या मी तिसरा फोन आहे माझा या दुकानात, त्यामुळे thank you so much, thank you so much.